त्वरा करा, श्रेयांस रेसिडेन्सीमध्ये आता मोजकेच फ्लॅट उपलब्ध. श्रेयांस रेसिडेन्सी निसर्गरम्य आणि निवांत परिसरात, कणकवली शहरापासून अगदी जवळच, मुंबई गोवा हायवे नजीक परिपूर्ण गृहप्रकल्प श्रेयांस रेसिडेन्सी. रेडी पोझिशन मध्ये 800 स्क्वेअर फूट आणि 1000 स्क्वेअर फूट मध्ये मोजकेच फ्लॅट विकणे आहे. आजच संपर्क साधा. या, बघा, पाहता क्षणी पसंतीस पडतील असे सुसज्ज फ्लॅट उपलब्ध. 24 तास पाण्याची सुविधा, सुटसुटीत ओपन प्लेस, प्रशस्त रूम, किचन, बाल्कनी, अगदी तुमच्या मनासारखं मोजकेच फ्लॅट उपलब्ध. तर आजच संपर्क करा. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली. संपर्क 9637274519 आणि 8010455094. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली.
वाळू चिरेखाण व वेळागार प्रश्नी जनतेच्या शंकांचे निरसन, सर्व प्रश्नांवर सकारात्मक तोडगा. माध्यम प्रतिनिधीशी बोलताना पालकमंत्री नितेश राणे यांचा विश्वास. जनतेच्या मनातील शंका कुशंका ज्या होत्या त्या दूर केल्या. वाळू व्यावसायिकांचा जो प्रश्न होता त्यावर धोरण निश्चित होत नव्हते. त्यांना होणारा त्रास आणि विविध पद्धतीने होणाऱ्या चुकीच्या कारवाया या सर्व बाबतीत कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या सूचनानुसार त्या त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा समस्या जाणून घेतली. व्यवसाय करणारे आमच्या जिल्ह्याचे आमचे भूमिपुत्र आहेत. त्यांचा व्यवसाय सुरळीत करण्यात यावा यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. आमदार निलेश राणे त्या बाबतीत आग्रही आहेत. त्यामुळे सर्व दृष्टिकोनातून मार्ग काढले जात आहेत, अशी ग्वाही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. जिल्ह्यातील वाळू प्रश्न, चिरेखाण व्यावसायिकांचे प्रश्न, वेळागार येथे 5 स्टार ताज हॉटेल प्रकल्प होणार आहे, त्या ठिकाणच्या लोकांचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी बैठका पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतल्या आणि त्या ठिकाणी जनतेचे समाधान करून पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे आदी उपस्थित होते.
संदर्भात काही जे काही लोकांमध्ये शंका कुशंका होत्या त्या संबंधित मी असो, केसरकर साहेब असो, त्या संबंधित त्यांच्या काही प्रश्न आम्ही सोडवले किंवा मनात जे काही शंका होत्या ते आम्ही लोकांनी दूर केल्या. त्याचबरोबर मग निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून जे वाळू व्यावसायिक होते त्यांच्यावर <clears throat> ते काही धोरण ठरत निश्चित होत नव्हतं. त्यांना होणारा जो त्रास असो किंवा विविध पद्धतीने त्यांच्यावर कधीकधी चुकीच्या कारवाया असो, या सगळ्या बाबतीमध्ये निलेश साहेबांच्या सूचनेच्या अनुसार त्या त्या लोकांशी, अधिकाऱ्यांशी बोलणं गेलं. आमच्या जिल्हाधिकारी मॅडमनी सगळ्या विषय समजून घेतले आणि शासनाचे धोरण आणि यापुढे शेवटी ते सगळे आमच्याच जिल्ह्याचे नागरिक आहेत आणि त्यांना व्यवसाय अजून सुरळीत करण्यात यावा म्हणून शासन म्हणून आम्ही सकारात्मक आहोत. आमदार साहेब त्या बाबतीमध्ये आग्रही आहेत आणि म्हणून त्या सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही आज त्या बाबतीमध्ये मार्ग काढलेले आहेत. नंतर लाकूड व्यावसायिक आले, त्यांचेही काही प्रश्न होते, ते मग DMO असो किंवा सगळ्या बाबतीत त्यांच्याशी बसून त्याच्यातून पण काही मार्ग काढता येतील तेही आम्ही माहिती दिली. आमच्या दत्ता सामंत साहेबांनी शेतीमध्ये वापरणारे जे बंदुका आहेत त्याच्यामध्ये काही नियम शिथिल झाले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून काही विषय आमच्यासमोर मांडले. म्हणून एकंदरीत जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे विविध विषय लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यासमोर जे विविध शिष्टमंडळ येतात त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आजच्या बैठका लावलेल्या आहेत.
नगरपंचायत निवडणुकीनंतर.